ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हेरलेतील शेतकऱ्यांच्या समस्या खासदार धैर्यशील माने यांनी घेतल्या जाणून. रत्नागिरी नागपूर हायवे संदर्भात अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. हेरले, तालुका हातकणंगले येथे आज 30 जानेवारी रोजी नागपूर रत्नागिरी या महामार्गाच्या कामाबाबत नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांनी हेरले येथे सकाळी झाडी टेक मळा येथे उपस्थित राहून राष्ट्रीय महामार्ग अधिकारी, महसूल अधिकारी, भूमी अभिलेख अधिकारी यांच्यासोबत चर्चा करून शेतकऱ्यांच्यासाठी भविष्यात महामार्गावरून येण्या जाण्यासाठी होणाऱ्या अडचणी लक्षात घेतल्या.
दरम्यान दोन ठिकाणी भुयारी मार्ग, दोन्ही बाजूला 7 मीटरचा सर्व्हिस रोड, दोन नाले करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. यावेळी हेरले लोकनियुक्त सरपंच राहुल शेट्टे, माजी सभापती राजेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य अमित पाटील, अर्जुन पाटील, मनोज पाटील, विजय भोसले, सामाजिक कार्यकर्ते सयाजीराव गायकवाड, दादासो कोळेकर, फारुख मगदूम, शरद निंबाळकर, मुनीर जमादार, हेरले तलाठी SV Chandane, Herle circle Belnikar madam, Mohammed Jamadar, Ashok Kadam, Hari Kagle, Dadaso Kolekar, Govindrao Awale, Arvind Kolekar, Uday Vadd, Rahul Chougale, गावातील शेतकरी, नागरिक व महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, हेरले.